नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं दैनिक ROKHTHOK VISIONमध्ये सहर्ष स्वागत. दैनिक नव्हे, लढवय्या सैनिक. फलटण तालुका परिवर्तनाच्या उंबरठ्यावर, राजकारणात प्रभाव एकाचा, हवा मात्र दुसऱ्याची. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुका राजकारणामध्ये नेहमीच आघाडीवर असतो. येथे गटातटाचे राजकारण पाहायला मिळते. काही काळ काँग्रेसच्या ताब्यात राहिलेला हा तालुका पुढे राष्ट्रवादीच्या अंमलाखाली राहिलेला. अलीकडे राष्ट्रवादीचाही प्रभाव कमी झाला आहे. आता फलटण तालुक्याचा गड भाजपने पोखरायला सुरुवात केली असून तालुकाभर भाजपने आपली पाळीमुळे रोवली आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणूक भाजप सहज जिंकणार अशी पक्की खात्री भाजपच्या कार्यकर्त्यांना झाली आहे. फलटण तालुक्यात 80च्या दशकात काँग्रेसचा प्रचंड प्रभाव होता. स्वर्गीय चिमणराव कदम हे फलटण तालुक्याचे हुकमी आमदार होते. त्यांची विधानसभेतील अभ्यासपूर्ण भाषणे चांगलीच गाजली होती, म्हणून त्यांना विधानसभेतील बुलंद तोफ म्हणून ओळखले जायचे. फलटण तालुक्याला त्यांच्यामुळे चांगली उभारी मिळाली. तसेच त्यांनी फलटणसह सातारा जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष भक्कम केला होता. पक्षात त्यांचा मोठा दबदबा होता. मात्र आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांनी स्वर्गवासी चिमणराव कदम यांना राजकीय छेद देत फलटण तालुक्यावर प्रभाव मिळवला. हा इतिहास आहे. विधानसभा निवडणूक जिंकत आमदार रामराजेंनी फलटणवर पकड मिळवली होती. पुढे फलटणसाठी आरक्षण पडल्यामुळे आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांना विधान परिषदेवर जावे लागले. काही दिवस त्यांनीही फलटण तालुक्याचा एक हाती कारभार सांभाळला. राजकारणातील प्रत्येक वेळी सर्व गणिते कधीच सुटत नसतात. एक सुटले तर दुसरे चुकते. राजकारणात बेरीज आणि वजाबाकी कायम करावीच लागते. एखादा कार्यकर्ता आज आपल्या बाजूने असेल तर तो उद्या आपल्या सोबत असेलच असे काही सांगता येत नाही. त्याला पाय फुटेल तिकडे तो जातो. ही राजकीय गोम सर्वत्रच आहे आणि कधी कोणाचा प्रभाव वाढेल हे ज्योतिष सुद्धा सांगू शकत नाही. निवडणुकीत छोट्या मोठ्या संघटना राजकीय लोकांना डोकेदुखी ठरतात, त्यामुळे खात्री कोणाचीच नसते. खासदारकीच्या निवडणुकीत हे सिद्ध झाले. फलटण माण भागातून राष्ट्रवादीचा प्रभाव ओसरल्याचे दिसून आले. त्यामुळेच खासदार रणजितदादांनी बाजी मारली. आमदार रामराजेंना सुद्धा पक्का राजकारणी म्हणून फलटण तालुक्यावर शिक्का मारता आलेला नाही. अलीकडे फलटण तालुक्यात अनेक गटातटाचे राजकारण सुरू झाले असून हा तालुका आता परिवर्तनाच्या वळणावर उभा आहे. राष्ट्रवादीप्रमाणे भाजपसुद्धा राजकीय पटलावर पुढे येत आहे. खासदार रणजितदादा फलटण तालुक्यातील प्रलंबित प्रश्नांचा सरकारकडे पाठपुरावा करीत तालुक्यात भाजपाची पाळीमुळे भक्कम करत आहेत. त्यांना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचे पाठबळ आहेच, म्हणूनच पहिल्याच प्रयत्नात त्यांनी खासदारकीचा मुकुट प्राप्त केला आहे.
त्यांचा विजय राष्ट्रवादीला एक प्रकारचा इशारा ठरला आहे. त्यांचा तालुक्यावरचा प्रभाव टप्प्याटप्प्याने वाढत असल्याचे दिसून येते. सहकार आणि तळागाळातील कार्यकर्त्यांची फळी त्यांच्या पाठीशी असल्यामुळे राजकारणात खासदार रणजितदादा वरचढ दिसत आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राजकीय चित्र स्पष्ट होईलच. राजकारण्यासाठी यापुढे येणाऱ्या कुठल्याच निवडणुका सोप्या असणार नाहीत. एक एक मतदार गोळा करण्यासाठी त्यांना घाम गाळावा लागणार आहे. मतदारांना बदल आणि परिवर्तन हवं असतं. त्यामुळेच राष्ट्रवादीला आणि त्यांच्या नेत्यांना निवडणुकीत प्रचंड कसरत करावी लागणार आहे. आतापर्यंत फलटणच्या विकासाबाबतीत फक्त बागुलबुवा केला गेला आहे असे बुजुर्ग मंडळी सांगत आहेत. मात्र सत्ताधारी आणि विरोधक दोघेही सावध झाले आहेत. येणाऱ्या निवडणुकांमध्ये प्रत्येकाच्या कामाची पावती मिळेल. फलटण तालुक्यावर प्रभाव जरी रामराजेंचा असला तरी हवा मात्र खासदार रणजितदादा यांच्याच बाजूने वाहत आहे. ग्रामीण भागातील लोकांच्या तोंडातून ज्या चर्चा निघत आहेत त्या चर्चांचा संदर्भ येथे दिला आहे. काही चर्चा तर काही चर्चा खऱ्या असू शकतात. बातमी संकलन तानाजी सोडणीसे. धन्यवाद.